आयुष्य निवांतपणे त्यांनाच जगता येतं जे स्वतःच्या मनाप्रमाणे जगतात, नाहीतर दुसऱ्यांचे मन जपण्याचे संस्कार ज्यांना मिळाले आहे त्यांच्या वाट्याला नेहमीच संघर्ष आला आहे. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदमय, सुखी आणि समृद्धीचा जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आज सकाळी सकाळी छान अशी आपली देवपूजाही झालेली आहे आणि अक्षय आज झोपलेली होती, तर स्वामींच्या कृपेने आज माझं एका बैठकीतच स्वामी चरित्र सारामृत झालं. नाहीतर इतर वेळेस काय होतं की लहान मुले जर घरात असेल ना तर या गोष्टी मध्ये मध्ये कितीही नाही म्हटलं तरी लहान मुला लहान मुलांमुळे आपला एका बैठकीत स्वामी चरित्र होत नाही. मध्ये मध्ये मुलं करता किंवा कुणाचं जेवण दे, कुणाला पाणी दे किंवा नाहीतर काहीतरी इमर्जन्सी येऊन जाते, अशा गोष्टी घडतात. पण आज स्वामींच्या कृपेने कदाचित स्वामींनीच ठरवलेलं असेल की आज एका बैठकीत स्वामी चरित्र व्हायला हवं आणि ते स्वामींनी करून घेतलं. खूप छान वाटलं. सकाळी सकाळी पूजाही झाली आणि त्याच्यानंतरच आपलं स्वामी चरित्र झालं. त्या आणि आजचा दिवस हा खूप धावपळीचा होता, कारण आधीचा उद्या शेवटचा दिवस होता शाळेला आणि त्याला सुट्ट्या लागणार होत्या. तर सो त्यांना दुसऱ्या दिवशी केक आणि सँडविच न्यायचं होतं बनवून, तर त्याची त्याने सगळी लिस्ट तयार केली की मला या या गोष्टी पाहिजे आहे. तर मी बोलले मी घेऊन येते, तर नाही म्हणे मम्मी मी पण येणार. ठीक आहे म्हटलं चल मग. तर आम्ही डीमार्टला गेलो, डीमार्टमधून सामान आणलं. येता येता आज गु गुरुवार असल्यामुळे स्वामींच्या मंदिरातही जायचं होतं. तर सँडविचचं जेवढं काही सामान होतं तेवढं सामान घेऊन आले आणि त्याला सँडविच खूप घेऊन जायचे होते, तर मी त्यासाठी साधारण तीन ब्रेडचे पॅकेट आणले होते आणि ते सँडविच बनवून द्यायचे होते. तर बघूया काय काय होतं आता त्या दिवशी. आणि थोडंसं ग्रेप्स आणलेले, थोडेसे भाजीपाला आणलेला, कारण सँडविचसाठी काही गोष्टी घरात होत्या तर काही नव्हत्या. तर मग शिमला मिरची, कांदा थोडंसं घेऊन आलेले. आणि त्याच्यानंतर मग मार्केटमधून डीमार्टमधून आल्याच्यानंतर संध्याकाळी जेवण वगैरे बनवून घेतलं होतं, कारण मला संध्याकाळी साधारण साडेआठ पावणे नऊ वाजलेले मला मंदिरात जायला. आणि मंदिरात गुरुवारी खूप गर्दी असते, त्यामुळे आज जरा आणि मलाही वेळ नव्हता, त्यामुळे संध्याकाळी मी उशिराच गेले आरतीला.
मंदिरात जाताना मी एका दुकानात थांबले, तर तिथून मला फॉईल पेपर घ्यायचा होता, कारण सँडविचसाठी मी तो फॉईल पेपर आणायचाच विसरून गेलेली. तर जाता जाता घेऊन जायचं होतं, कारण येताना मी कोणत्याही ठिकाणी थांबत नाही. स्वामींचं मंदिर आणि दत्त महाराजांचं दर्शन घेतल्याच्या नंतर मी डायरेक्ट घरीच जाते, इतर वेळेस कुठेही थांबत नाही. तर म मग मी फॉईल पेपर घेतला आणि त्याच्यानंतर तिथूनच कालीमातेचं मंदिर आहे, तर तिथे आरती चालू होती. तर त्यांनी आवाज दिलेला आम्हाला की तुम्ही आरतीला या म्हणून. तर म्हटलं ठीक आहे चला, आज स्वामींच्या आणि मातेच्या कदाचित आपल्याला बोलवणं आलेलं असेल तर आपण आरतीला जाऊया. तिथे प्रसाद घेतला आणि मग नंतर आम्ही स्वामींच्या दरबारात आलो. तर इथेही एवढी गर्दी होती, पण रांगेत उभा राहून मग आम्ही दर्शन घेतलं आणि तिथे मला आज ओटीमध्ये चाफ्याचं फूल आणि केळी दिली आणि तिथे प्रसाद म्हणून खूप सुंदर शिरा होता, तर मुलांनीही घेतला. मुलांनी तिथेच खाल्लेला, आम्ही घरी प्रसाद घेऊन आलेलो, कारण आमच्या दोघांनाही उपवास होता. आणि त्यानंतर मग येताना आम्ही नंतर दत्त महाराजांच्या दर्शनाला गेलेलो.
मी बघते कोण आहे? तुम्ही लावलं गलत बाय. मम्मा नारियल पाहिजे मला.
थांब पप्पा ठेवते ना.
ते मी चोर.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर
आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami Samarth.
श्री स्वामी.